लाडकी बहीण योजना आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे सध्या आचारसंहिता लागू झालेली आहे, परंतु तुमच्यापैकी प्रचंड लाभार्थ्यांना हा प्रश्न पडला असेल की या आचारसंहितेचा आपल्या वितरणावर काय परिणाम होणार आहे आणि यामुळे एकंदरीत आपला सतरा नोव्हेंबरचा हप्ता पुढे जाणार आहे का वगैरे वगैरे जे प्रश्न आहेत ते अगदी कमी शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आचारसंहिता जी आहे तुम्हाला माहिती आहे की एखाद्या राजकीय पक्षाने किंवा एकंदरीत निवडणुकीच्या कालखंडामध्ये काय करावे आणि काय नाही याचं आचरण म्हणजेच काय आचारसंहिता. आचारसंहिता हे निवडणूक आयोग घोषित करत असतो, परंतु मुख्य मुद्दा आपला इथला हा आहे की याचा आणि नोव्हेंबरच्या हप्त्याचा काही संबंध राहणार आहे का. बघा, निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने तारखा घोषित केलेल्या आहेत आणि जेव्हा तारखा घोषित केल्या जातात तेव्हाच जे आहे आचारसंहिता लागू होते आणि जेव्हा निवडणुकांची मतमोजणी होते त्यानंतर आचारसंहिता ही संप होते, म्हणजे संपतो, त्यानंतर आचार आचारसंहिता संपते. बघा, निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागू होते, निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आचारसंहिता काय होते, पूर्ण होते. आणि थोडक्यात मी तुम्हाला यासाठी सांगावं की तुम्हाला क्लिअर व्हावं की नेमकं आचारसंहिता म्हणजे काय आणि याचा आणि आपल्या वितरणाचा काय संबंध आहे. परंतु निवडणुकाचा जरी बिगुल वाजला असेल पण ज्या योजनांची ज्या योजना यापूर्वीच चालू आहेत, जसं की लाडकी बहीण योजना, आपली सर्वांची आवडती योजना लाडकी बहीण योजना, या योजनेचं जे वितरण आहे हे नियमित चालू राहण्याची शक्यता फार अधिक आहे. बघा, हे याच्यासाठी मी सांगतो आहे की नवीन योजना घोषित करता येत नाही किंवा एखादी नियुक्ती असू द्या, नवीन जाहिरात काढणे असू द्या, अशा प्रकारच्या गोष्टी करता येत नाही. पण पूर्वीचं जर एखादी घटना जर चालू असेल तर मात्र ती चालू राहते. परंतु एक महत्त्वाची गोष्ट त्याहीपेक्षा महत्त्वाची तुम्हाला सांगतो आहे की बघा की शक्यतो या एकंदरीत, कारण ही लाडकी बहीण योजना फार जुनी आहे, याच्या अगोदरच या योजनेला संपूर्ण ही योजना चालू आहे, नियमित चालू आहे आणि त्यामुळेच जी ह्या योजनेला शक्यतो काही अडचण येणार नाही असं माझं तरी तुर्तास मत आहे. आणि त्याचं एक थोडं साधं सिंपल कारण सांगतो मी तुम्हाला. कारण असं आहे की बघा, कारण असं आहे की तीन डिसेंबरला तीन डिसेंबरला आहे मतमोजणी मतमोजणी आणि दोन डिसेंबरला आहे ते म्हणजे ही निवडणूक निवडणूक आहे. म्हणजे दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबर म्हणजे तीन डिसेंबरपर्यंत तरी आचारसंहिता आहे. यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की तीन डिसेंबर म्हणजे आता सध्या आपल्याला नोव्हेंबरचा सतरावा हप्ता येणं बाकी आहे, कारण सतराव्या हप्त्याचा आता सॉरी सोळाव्या हप्त्याचं जवळपास वितरण संपलेलं आहे. पण आता जो सतरावा हप्ता नोव्हेंबरचा जो हप्ता आपल्याला येणं बाकी आहे तर या हप्त्याचं वितरण हे पुढच्या महिन्यामध्ये जर गेलं तर त्यासाठी ती कोणत्या महिन्यामध्ये जाणार आहे की नोव्हेंबरचं डिसेंबरमध्ये. आणि ही जी आचारसंहिता आहे ही तीन डिसेंबरपर्यंत संपेल, त्याच्यानंतर वितरणाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. हा पण एक त्याच्यामधलं दुसरं एक लॉजिक सांगावलं मी तुम्हाला. आणि पहिलं लॉजिक काय की ही योजना ऑलरेडी चालू आहे, त्यामुळे हिचं नियमित वितरण होण्याची शक्यता ही अधिक आहे. आता यापैकी तुम्ही असं म्हणाल की सर मागच्या वेळेस तर असं झालं नव्हतं, त्यावेळेस दोन दोन महिन्याचे पैसे एकत्रित दिले होते. कारण की बघा यावेळेस तसं घडतंय का ते पाहणंच आपल्याला उचित ठरणार आहे. परंतु यासाठी पुढे काही अपडेट आली तर आपल्या चॅनलवर तुम्हाला देण्यातच येईल. पण तुर्तास तरी मला तरी असं वाटतं आहे की काही अडचण येणार नाही. आणि त्याचं कारण पण सांगितलं की तीन डिसेंबरपर्यंत संपूर्ण आचारसंहिता संपेल. हालाकी त्याच्यानंतर पण काही नगरपंचायतच्या याच्या इलेक्शन झाल्याच्या नंतर पण पुढे आणखी निवडणुकांचे जे वारे असणार आहे आणि मग त्यानंतरच्या ज्या आचारसंहिता परत त्यानंतरची प्रक्रिया आणि त्याच वेळेस ते बोलणं उचित राहील की यामुळे वितरणावर किती परिणाम होणार आहे, कोणते हप्ते त्यामुळे रखडू शकतात, किती हप्ते मिळू शकतात, संपूर्ण बाबी. तुर्तास यामधून एक गोष्ट क्लिअर व्हायला पाहिजे की आपल्याला नोव्हेंबरच्या हप्त्याला तरी माझ्या मते तरी ॲटलिस्ट काही काही त्याच्यामुळे अडचण येणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सतराव्या नोव्हेंबरच्या हप्त्याला मला असं वाटत नाही की काही अडचण येईल, कारण तो हप्त्या हप्त्याचं वितरण जे आहे ते डिसेंबरमध्ये होईल आणि तीन डिसेंबरच्या आत आचारसंहिता संपेल. पुढे पाहूयात या संदर्भात काही छोटे मोठे जे अपडेट्स असतात ते आपल्या चॅनलवर देण्यात येईल. पण आपला जो मुद्दा आहे की दुसरा आधार नंबर ज्या लाडक्या बहिणींचा अजूनही त्याबद्दल अपडेट दिलेला नाही, तर त्यावर आपण आता इथून पुढे नक्कीच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवणार आहोत. त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल या व्यतिरिक्त पण किंवा या संदर्भात तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.